स्टार प्रवाह वाहिनीवर 17 जूनपासून थोडं तुझं थोडं माझं ही नवीन मालिका प्रसारित होत आहे. या नव्या मालिकेचा पहिला प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीस आला आहे. यात अभिनेत्री शिवानी सुर्वे प्रमुख भूमिका साकारणार हे समोर आले. पण मालिकेत नायिकेनंतर नायक कोण होणार असा प्रश्न पडला आहे. कारण शिवानी सुर्वेच्या तोडीस तोड नायक असावा अशी मागणी केली जाऊ लागली. या अगोदर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा प्रोमो असाच उत्कंठा वाढवणारा ठरला होता. कारण मालिकेचा नायक कोण असणार हे गुलदस्त्यामध्ये ठेवले होते. अखेरस रेश्मा शिंदे सुमित पुसावळेसोबत स्क्रीन शेअर करणार हे पाहून प्रेक्षकांनी सुमितचे स्वागत केले असे पाहायला मिळाले. या फ्रेश जोडीनंतर आता थोडं तुझं थोडं माझं या मालिकेची उत्कंठा वाढली आहे. पण आता नायक कोण होणार यामागचा पडदा हटलेला आहे. शिवानी सुर्वेसोबत समीर परांजपे स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे हे स्पष्टच झाले आहे. समीर परांजपे हा एक उत्तम अभिनेता आहे. सुंदरा मनामध्ये भरली, गोट या मालिकेतून त्याने मोठी लोकप्रियता मिळवली. सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतून अचानक त्याचे एक्झिट झाल्यामुळे तो पुन्हा मालिकेत कधी येईल अशी चर्चा पाहायला मिळाली. पण त्यानंतर समीरने सिंगिंग रियालिटी शोमध्ये स्पर्धक म्हणून हजेरी लावलेली पाहायला मिळाली व बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका सोडून सुमित स्टार प्रवाहावरच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत झळकत आहे. तर समीर परांजपे हा कलर्स मराठीचा नायक म्हणून लोकप्रिय झाल्यानंतर आता स्टार प्रवाह वाहिनीवर दिसणार आहे. त्यामुळे कलर्स मराठीचे हे दोन नायक आता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीस आले आहेत. तर मंडळी, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचा नवीन प्रोमो लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यात समीर प्रमुख भूमिका साकारणार असल्याचे निश्चित झाले आहे. शिवानी सुर्वे आणि समीर परांजपे या फ्रेश जोडीला छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रेक्षक नक्कीच उत्सुक आहेत. तर मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.